नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मुगाच्या डाळीची खुसखुशीत आणि झणझणीत अशी पुरी. तर मी इथं अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ आपल्याला ही धुवून दोन तास चांगली भिजत ठेवायची. तर मुगाची डाळ बघा मी इथं दोन तासापूर्वी भिजून तिला व्यवस्थित अशी ठेवलेली आहे आणि डाळ पण आपली ही छान अशी मस्त अशी भिजून निघालेली आहे. मुगाच्या डाळीला भिजायला खरं तर एवढा वेळ लागत नाही, एक अर्धा तासातच मुगाची डाळ छान भिजली जाते. पण मी इथं आता दोन तास होत आले डाळ भिजत टाकलेली आहे स्वच्छ धुवून. त्यासाठी आपल्याला लागणार इथं एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपल्याला जसं लागेल त्या प्रमाणात टाकायचे. आपल्याला थोडीशी इथं कोथिंबीर लागणार आहे जास्त प्रमाणात, तळण्यासाठी तेल. आता त्या पुरीसाठी जे मसाले लागणार आहेत ते घेतले. तर इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेली आहे आपण, एक चमचा इथं धना पावडर घेतली, अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतला इथं, एक पाव चमचा इथं आपण हिंग घेतलेला आहे. इथं बडीशेप आपण जरा कुटून घेतली भाजून, जिरे भाजून आपण इथं जरा कुटून घेतलेले आहेत. ओवा लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घेतली आपण इथं, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. आपण इथं ही चाळण घेतली, ह्या चाळणीमध्ये ही डाळ टाकून घेऊ, म्हणजे ह्यातलं पूर्ण पाणी इथे आपलं व्यवस्थित नितळून जाईल. आपण इथं एका गाळणीमध्ये टाकून घेतली म्हणजे ह्यातलं पाणी इथे पूर्णपणे जाईल. जास्त पाणी ठेवलं तर तुम्हाला जास्त पीठ टाकावं लागेल, त्यामुळे आपण प्रमाणातच ही पुरी करणार आहे. पाणी नितळलेले आहे, मिक्सरचं भांडे घेतले आपण, त्या भांड्यामध्ये ही डाळ येते आपल्याला चांगली वाटून घ्यायची. तर डाळ आपण इथं मिक्सरच्या भांड्यात टाकली. आता तिला पाणी न घालता आपल्याला बारीक वाटून घ्यायची. तर इथं बघू शकता डाळ आपली आपण बारीक वाटून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीची आपण ही डाळ वाटून घेतली, अगदी पाणी वगैरे आपण काही टाकलेले नाहीये, चांगली बारीक डाळ करून घेतलेली आपण इथं. तर अशा पद्धतीने ही डाळ आपण वाटून घेतली. भांड्यातली डाळ आपण पूर्ण आता इथं काढून घेऊया परातीमध्ये. आता ह्याच्यात टाकू आपण मसाले. आता सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये हळद पावडर घेतली ती टाकतोय, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही टाकू शकता, धना पावडर, गरम मसाला पावडर, हिंग पावडर. इथं आपण बडीशेप घेतलेली, बडीशेपमुळे जरा पुरी आपल्याला छान लागते. जिरं कुटून घेतलेले, ओवा घेतलाय आपण इथं तो टाकलाय, आणि थोडीशी आपण इथं धना आलं लसूण पेस्ट टाकली. चवीनुसार आता मीठ टाकूया.
त्यानंतर यात टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात घेतली आपण. सगळे मसाले वगैरे आपल्या ह्याच्यात टाकून झालेले आहेत. मिक्स करून घेऊया हे आपण चांगलं मिक्स करून मिक्स करून घेऊया. आता पूर्ण मिश्रण आपण हे मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ घेतले. गव्हाचं पीठ जसं लागेल तसं आपण यात टाकूया, जेवढ्या प्रमाणात लागेल ते, कारण आपलं छोटंसं प्रमाण आहे, जास्त काही मोठं नाही. तर पहिलं मी इथं चमच्यानेच मिक्स करून घेते. आपण एक छोटासा चमचा भरून तेलाचा, आणि आता पीठ आपण हाताने मळून घेऊया. तर आपण यात प्रमाणातच पीठ टाकलेलं आहे, एवढं पीठ काय आपल्याला लागलेलं नाही. साधारण अर्धी वाटीत आपण ह्या डाळी टाकलेली आहे, कारण मी सांगताना सांगितलं आपलं प्रमाण रेसिपीचं इथे छोटं आहे एकदम, त्यामुळं जेवढं लागेल तेवढंच पीठ आपण टाकलेलं आहे. तर बघू शकता चांगला आपला हा घट्टसर आपला गोळा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा आपण याला जरा तेलाचा हात लावून घेऊया. बघू शकता चांगलं पीठ आपण मळून मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे पुऱ्यांचं पीठ इथे छान मळून घेतले. शकता पीठ आपलं छान भिजले. आपण जवळजवळ पाच सहा मिनिटं असं ठेवलं होतं. पुन्हा इथे जरा मळून घेऊया त्याला. पण आता छान भिजले. आपण याचे साधारण पेढ्या एवढ्या गोळ्या काढणार आहे. तर एवढ्या आपण इथं ह्या गोळ्या तयार करून घेतल्या. तर आपण अशा प्रकारे पुऱ्यांसाठी गोळ्या तयार करून घेतल्या पेढ्या एवढ्या. मग आपण पुरी लाटायला घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे चांगलं मळून घेऊया पुन्हा एकदा. खाली लावू जरा तेल आणि तेलावरच आपल्याला ही पुरी मध्यम साईजची अशी लाटून घ्यायची. तुम्हाला जर कडक जर पुरी पाहिजे असेल तर तुम्ही एकदम पातळ लाटू शकता, मऊ पाहिजे असेल तर मध्यम अशी आपण ही पुरी लाटून घेऊ. मी इथं पांढरे तीळ घेतले थोडेसे, अगदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठात टाका मळताना किंवा वरून लावा. तर आपण इथे वरून लावलेले आहेत. तेल आपण इकडे तापायला ठेवले लगेचच.
तर इथं तेल पण आपलं छान तापलंय. आता पुरी इथे आपण टाकूया. तेल आपण एकदम कडक ठेवलेलं आहे आणि तेल जरा असं पुरीवर आपण थोडं थोडं टाकूया, म्हणजे व्यवस्थित आपली पुरी इथे फुगली जाईल. तिला पलटी करू. तर दोन्ही बाजूनी आपली पुरी आहे बघा तुम्ही, मस्त अशी छान अशी एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर अशी कडक तेलावर मस्त आपली ही पुरी तळून झाली. कमी तेलकट होती पुरी, जास्त तेल वगैरे पकडत नाही ही पुरी, एकदम मस्त होती. आता आपण दुसरी पण टाकून घेऊया. दुसऱ्या बाजूने तळताना आपण इथे गॅस एकदम बारीक केलेला आहे, कारण की पहिली बाजू असते ती एकदम पातळ असते, दुसरी बाजू एकदम जाड असते, त्यामुळे तिला आपण इथं बारीक गॅसवर तळून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता आपली पुरी येते किती छान लाल भडक मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे आता पुऱ्या आहेत त्या आपण तळून घेऊया. तर दुसरी पण पुरी बघा आपली किती मस्त झालेली आहे, छान टंब फुगलेली आहे. तर इथं बघू शकता आपली पुरी येते किती छान एकदम अशी तेलकट पण बिलकुल अजिबात झालेली नाहीये. अगदी तुम्ही कुठेही नेऊ शकता आणि मस्त ही आठ ते दहा दिवस अशी छान अशी राहू शकते. अशा प्रकारे आपल्या छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपल्या एकदम पौष्टिक अशा मुगडाळीच्या आपण या खमंग अशा खुसखुशीत पुऱ्या बनवलेल्या आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळात आणि छान एकदम खुसखुशीत अशी ही रेसिपी तयार होती. अगदी मुलांना पण तुम्ही डब्यात दिल्या तरी ह्या फार अशा तेलकट होत नाही. तर बघू शकता अजिबात ह्याला तेल नाही, काही नाहीये, एकदम मस्त. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.